आम्ही नरसोबाच्या वाडीला निघालो, पण जसा खंबाटकी घाट पास केला तसा जो पावसानं थैमान घालायला सुरुवात केली, मग आम्हाला अचानक निर्णय बदलून ताईकडे करायला थांबावं लागलं. मग ताईकडे रात्री मुक्काम केला, सकाळी उठलो आणि आमची गाडी थेट नरसोबाच्या वाडीला जाऊन पोहोचली. तिथं गेल्यावर आम्हाला जे जे पूजेच्या वेळी अनुभव आले आणि आमच्या ज्या चुका झाल्या किंवा आम्ही जे बिनतयारीचं गेलेलो होतो, तसं तुमचा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून खास हा व्हिडिओ तुमच्यासाठी, की तुम्हालाही जर असे पितृदोषांच्या पूजा करायच्या असतील तर ह्या तयारीनिशी तुम्ही नक्की त्या पूजा करायला जावा. तर आमची गाडी नरसोबाच्या वाडीत पोहोचली. आमच्या तारखा आधीच घेतलेल्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही पोहोचलो की लगेच आमची ही पूजेला सुरुवात झाली. हे बघूनच
लावला ना नंबर.
तर आमच्या पूजेला सुरुवात झाली. ॲक्च्युली पूजेच्या वेळी हे असे कपडे तिथं घालावे लागतात आणि हे कपडे आपण घरून न्यायचे असतात, पण जर असं काही नाही, घरून नसतील तर तिथे सुद्धा आपल्याला तिथं घालायला दिले जातात. त्याचं जे काही भाडं असेल ते आपल्याला द्यावं लागतं. इथली पहिली पूजा झाली आणि दुसऱ्या पूजांसाठी आपल्याला घाटावर जावं लागतं. घाटावर गेल्यानंतर ह्या अशा प्रकारे तिथं पूजा कराव्या लागतात आणि त्यावेळी पांढऱ्या रंगाची वस्त्रच घालायला देतात ते तिथं. मग आपल्याला पांढऱ्या रंगाची साडी जर घरून नेता आली तर वेल अँड गुड, खूप छान होईल. आमचा प्रॉब्लेम असा झाला पूजेच्या वेळी की आम्ही मोजून 2 दिवसासाठीचेच कपडे घेऊन गेलो होतो, पण तिथं गेल्यानंतर पूजा झाल्या की अंघोळ कराव्या लागतात आणि अंघोळ केल्यानंतर एक्स्ट्रा बदलण्यासाठी खूप कपडे लागतात. मग हे कपडे आपल्याला घरूनच नेले तर अडचण येत नाहीत. आमचा हा गोंधळ फार झाला, ओले कपडे मग ते परत सुकवायचे, मग ते परत दुसऱ्या दिवशी घालायचे, खूप गोंधळ झाले. आणि असे गोंधळ होऊ नयेत म्हणून तुम्ही जर अशा पूजा करणार असाल तर कपड्यांची तयारी पहिली ठेवा, म्हणजे 2 दिवसासाठी 4 जोड तर नक्कीच घेऊन जावा. मग पहिली पूजा झाली आणि आम्ही जाताना असा मुद्दाम सेल्फी घेतला, कारण ह्यांनी पूर्ण केस काढले होते पूजेच्या वेळी. त्याच्यानंतर रात्री आम्ही तिथंच जिथं मुक्काम केला होता तिथंच बाहेर थोडंसं असं फिरलो, बघितलं कसं आहे, छान वाटलं खूप. एंट्रीलाच हे असं त्यांनी केलेलं आहे, मला तर खूप आवडलं हे बघितल्यानंतर. आणि मग संध्याकाळी हे बघून झालं की आम्ही आपलं रूमवर गेलो. आम्ही वासुदेव मंगल कार्यालय तिथं राहिलो होतो. मला हे कार्यालय वगैरे खूप आवडलं, एकदम मस्त वाटलं हे. इथे सगळ्या सुविधा छान होत्या, जेवणाची, राहण्याची, त्यांच्या सर्व्हिस पण खूप छान आहेत आणि खूप असं आपुलकीनं सगळं व्यवस्थित लक्ष देतात. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी पूजेला गेलो. पूजा सगळ्या आवरल्या आणि पूजा झाल्यानंतर आम्ही दत्ताच्या दर्शनासाठी निघालो. तिथं असं आहे की पूजा झाल्यानंतरच देवदर्शनाला जावा असं तिथं आधीच सांगतात खरं. मग आम्ही देवदर्शनासाठी सगळी तयारी केली, मस्तमध्ये गेलो, देवाचं दर्शन घेतलं. पण त्यावेळी तिथं गर्दी पण भरपूर होती आणि गर्दीतून नंबर येईपर्यंत आमचा आपला समस्त टाइमपास चालला होता. गर्दी बघा तुम्ही, एवढी गर्दी होती, म्हणजे आमच्यानंतर तर पुन्हा ह्याच्या डबल टिब्बल गर्दी झाली. मग आम्ही आपलं तिघांनी मस्तपैकी दर्शन घेतलं. सगळ्या पूजा वगैरे मस्त आमच्या झाल्या आणि
बंद करू.
त्या शटरच्या आतमध्ये बघा, तिथं पादुका दिसतात. त्या दत्ताच्या पादुका आहेत नरसोबाच्या वाडीच्या. मी मुद्दाम ते शूट केलं सगळ्यांना दर्शन व्हावं म्हणून.
उन्हापासून संरक्षण चाललं होतं ना, टकलून डोक्यावर घेतलंय. हे. टोपी भारी आहे, कुठनं घेतली?
घेतली रांगोळी इकडून बायाकडून, म्हणलं ऊन लागतं देवे.
आमच्या 2 दिवसाच्या पूजा मस्त झाल्या, सगळं छान छान कार्यक्रम पार पडला आणि मग आम्ही घराच्या दिशेनं निघालो. घराच्या वाटेनं येताना सुद्धा आम्हाला भयंकर पाऊस लागला. पाऊस पडतोय हे मला माहीत नव्हतं, कारण मी अशी मस्त गाडी ताणून दिली होती. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे ते सांगते. अशा प्रकारच्या पूजा करायच्या असतील तर तुम्ही आधी सगळ्यात पहिल्यांदा वेळ घ्या. त्या दिलेल्या वेळेत तुम्ही जावा. तिथं जाताना तुम्हाला 2 दिवस जायचं असलं तरी 5 ते 6 कपड्यांचे जोड खरंच घेऊन जावा, कारण तेवढे लागतातच तिथं गेल्यानंतर. आणि तुमच्या कर्त्या पुरुषाच्या घरातल्या मेलेल्या व्यक्तींची यादी लागते. त्याच्यानंतर पत्नी असेल तर पत्नीच्या माहेरच्या लोकांची सुद्धा मेलेल्या व्यक्तींची यादी लागते आणि ती यादी जर नसेल तर तिथं गेल्यावर फार गडबड होते. त्याच्यानंतर तुमचं गोत्र, कुळ ह्या सगळ्या माहित्या तिथं गेल्यानंतर लागतात. अशा प्रकारे तुम्हाला पूजा करताना सगळ्या तयारीनिशी जावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पूजा करून आल्यानंतर घरी उदकशांती करावी लागते. ह्या सगळ्या पूजा झाल्यानंतर त्यांनी सांगितलेल्या वेळेपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज खाता येत नाही. हा फार मोठा रूल पाळावा लागतो. आणि नॉनव्हेज न खाणं म्हणजे हे दिव्य आम्ही पण पार पाडलेलं आहे तेवढे दिवस. तर अशा प्रकारे तुम्ही सगळ्यांनी या पूजा करताना एवढ्या तयारी जरी केल्यात तरी तुम्हाला पुष्कळ होईल. मी तर असं म्हणेन, ज्या दिवशी तुम्ही पूजा करून घरी रिटर्न जाल ना, त्याच्या दुसऱ्याच दिवशी लगेच उदकशांती पूजा करून घ्या, कारण आम्ही खूप उशिरा केल्यामुळं परत ते फार उशीर उशीर होत जातो सगळ्या गोष्टींना. मग तुम्ही करताना मात्र व्यवस्थित नियोजनबद्ध करा, म्हणजे तुम्हाला परत त्याचा त्रास वाटणार नाही आणि पूजा पण खूप छान होतील तुमच्या. तर कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि माहिती कशी वाटली तेही मला नक्की सांगा. माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल thank you.